आज आम्ही थंडीच्या कपड्यांची शॉपिंग करण्यासाठी निघालेलो आहोत. संध्याकाळचे ना इथे 5 वाजलेले आहे. या दिवसामध्ये ना इथे सूर्य लवकर मावळतो, 4:30लाच अंधार पडतो. जर्मनीमध्ये लोकसंख्या कमी असल्यामुळे बघा रस्त्यावर जास्त गर्दी पण नाही आहे. ट्रेनची वाट बघतोय आम्ही. ट्रेन आल्यावर आम्ही मार्केटला निघणार आहोत. सध्या इथे खूपच थंडी आहे. टेम्परेचर इथे 1-2 डिग्री नेहमी जातं, बऱ्याच वेळा तर मायनसमध्ये पण जातं. इथे शॉपिंगला आल्यावर बाजूलाच बघा इथे छान ख्रिसमस मार्केट आहे. आपल्याकडे कसं दिवाळी मोठ्या प्रमाणात सेलिब्रेट केले जाते ना, तसंच इथे नाताळ हा मोठ्या प्रमाणात सेलिब्रेट केला जातो. यांचा हा मोठा सण आहे. खूप छान रोषणाई, छान सजलेला आहे बघा. ख्रिसमस मार्केट, या मार्केटमध्ये खाण्यापिण्याचे मोठमोठे स्टॉल लावलेले आहे. इथे आज आम्ही कपड्यांची शॉपिंग करण्यासाठी आलेलो आहोत. ख्रिसमस मार्केटचा एक वेगळा व्हिडिओ नंतर मी नक्कीच अपलोड करणार आहे. कपड्याची शॉपिंग करता करता आम्ही इथं बरेच मोठ्या मोठ्या ब्रँडची दुकानं पाहिली, जसे H&M, C&A, Primark, Zara, Mango अशी छान मोठी मोठी दुकानं आहे. या दुकानांमध्ये आम्ही jacket, hand gloves, thermal socks यांची शॉपिंग केली. शॉपिंग करता करता आम्हाला थोडी भूक लागली. बाजूलाच छान ख्रिसमस मार्केट होतं. तिथं आम्ही स्पायरल स्प्राईट पोटॅटोचा आस्वाद घेतला. आणखीन एक दुसरा पदार्थ पण खाल्ला, डोनर केबाब रोल. हा पदार्थ आपल्या शॉर्मा किंवा फ्रँकीसारखाच होता. छान त्याला वेगवेगळ्या प्रकारचे 2-3 सॉसेस लावलेले होते. चवीला पण खूप छान लागला. हे खाऊन आम्ही आईस्क्रीम खाल्ले आणि घरी आलो.